राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिक्षक सेल जिल्हाध्यक्षपदी माधव संग्राम जाधव यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या विचारानुसार व पक्षाचे ध्येय धोरणे सर्व समाज घटकापर्यंत पोहोचवून पक्ष संघटना निश्चित वाढविण्यासाठी दिलीप सोनवणे यांच्या सहीचे नियुक्तीपत्र देऊन महाराष्ट्र प्रदेश शिक्षक सेल KG to PG Latur जिल्हाध्यक्षपदी माधव संग्राम जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय शेट्टे यांच्या हस्ते राष्ट्रवादी शिक्षक सेलचे जिल्हाध्यक्षपदी माधव संग्राम जाधव यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक गंगापुरे, प्राध्यापक सुनील साळुंखे, युवक प्रदेश सरचिटणीस निशांत वाघमारे, युवक प्रदेश सचिव चंद्रशेखर कत्ते, पुरुषोत्तम पाटील, ॲडव्होकेट नागरगोजे, प्राध्यापक संजय जाधव, प्राध्यापक नरवडे, प्रशांत पाटील आदी यावेळी उपस्थित होते.